महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदी माजी आमदार harshwardhan sapkal यांची अखेर निवड करण्यात आली. दिग्गज नेत्यांनी दिलेला नकार, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याशी असलेले जवळचे संबंध आणि गांधी नेहरूवादी विचारधारेचे कट्टर समर्थक या बाबी सपकाळ यांच्या निवडीकरता कारणीभूत ठरल्याचं बोललं जातं. बुलढाणा विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेल्या harshwardhan sapkal यांची इमेज खरं तर राज्याचा नेता अशी नाही, मात्र मराठा कुणबी हे कॉम्बिनेशन साधण्याकरता त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचं दिसतं. कोण आहेत harshwardhan sapkal, त्यांच्या निवडीमागची कारणं आणि त्यांच्या पुढची आव्हानं याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला दारुण पराभव पत्करावा लागला. या पराभवाची जबाबदारी स्वीकारून नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. पटोले यांच्या जागी कुणाची नियुक्ती होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. माजी मंत्री SatejPatil, Vishwajitkadam आणि अमित देशमुख या मराठा नेत्यांची नावं प्रामुख्याने या पदासाठी चर्चेत होती. मात्र या तिन्ही दिग्गज नेत्यांनी प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर नितीन राऊत यांचंही नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी घेतलं जात होतं. मात्र राज्यातील मराठी आणि ओबीसी राजकारणाचा प्रभाव ध्यानात घेऊन राऊत यांनीच पद स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर harshwardhan sapkal यांचं नाव या पदाकरता पुढं आलं. राहुल गांधी यांच्या वर्तुळातील मीनाक्षी नटराजन यांच्याशी सपकाळ यांचे निकटचे संबंध आहेत. त्यातूनच त्यांच्या नावाचा प्रदेशाध्यक्ष पदासाठी विचार सुरू झाला आणि त्यांची निवडही झाली. आता इथवर ते कसे आले हे पाहूया. harshwardhan sapkal यांनी ग्रास रूटवरूनच कामाला सुरुवात केली. त्यांचं घराणं विदर्भातल्या शेतकरी कुटुंबातलं. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातून त्यांनी बी कॉम आणि बी एड पदवी धारण केली. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून ते राजकीय जीवनात सक्रिय झाले. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. ग्राम स्वराज्याच्या संकल्पपूर्तीसाठी महाराष्ट्रात सुरू केलेल्या संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानात त्यांनी विशेष योगदान दिलं. युवकांसाठी शिबिरं घेऊन याबाबत जागृती घडवली. जिल्हा परिषद सदस्य ते आमदार हा त्यांचा प्रवासही वेगळा राहिला आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान काँग्रेसचे आमदार म्हणूनही त्यांनी नाव कमावलं. सध्या सपकाळ हे काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायती राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. MahatmaGandhi आणि विनोबा भावे यांच्या विचारसरणीवर आधारित ग्राम स्वराज्याच्या निर्मितीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्र उभारणी युवा शिबिरे आयोजित करण्याचा, ग्राम स्वच्छता मोहिमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा आणि आदर्श ग्राम चळवळीचा अनुभव राहिला आहे. युवावस्थेपासूनच गाडगेबाबा, तुकडोजी महाराज व गांधीवादी सर्वोदयी कार्यकर्ता म्हणून ते परिचित आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी तथा आदिवासी गावांचे सक्षमीकरण करण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून ते प्रयत्नशील आहेत.
पंजाबचे सहप्रभारी म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली. याशिवाय गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांचे ते सहप्रभारीही होते. सेवाग्राम वर्धा येथील गांधी आश्रमात आयोजित देशव्यापी गांधी विचार दर्शन शिबिराचे राष्ट्रीय शिबिर समन्वयक म्हणूनही त्यांनी चोख काम केले. त्यांची गांधी विचारांवरील निष्ठा पाहूनच त्यांच्याकडं राज्याचं नेतृत्व देण्यात आल्याचं बोललं जातं. असं असलं तरी महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करणं ही त्यांच्याकरिता सोपी बाब नसेल. दोन हजार चौदापासून महाराष्ट्रात काँग्रेसचा आलेख झपाट्यानं खाली आलाय. पक्षाचा जनाधार मोठ्या प्रमाणात घटत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे काँग्रेसला नव्याने संजीवनी देण्याचं मोठं आव्हान त्यांच्यापुढं असेल. लोकसभेत काँग्रेसनं चांगली कामगिरी केली तरी विधानसभेत पक्षाचं पार पानिपत झालं. हे बघता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची कामगिरी सुधारण्याच्या दृष्टीने नव्या अध्यक्षांना सर्वस्व पणाला लावावं लागेल. भाजपचा चौखूर उधळलेला विजयाचा वारू बघता सपकाळ यांची या निवडणुकीत कसोटी लागेल. नाना पटोले यांच्या काळात काँग्रेस आणि शिवसेनेचे संबंध टोकाला गेले. हे संबंध पुन्हा सुरळीत करण्यासाठीही त्यांना पावले उचलावी लागतील. काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष हाही मोठा प्रश्न होऊन बसलाय. याचा विचार करता सपकाळ यांना अनेक जुन्या नव्या नेत्यांना एकत्र आणून काँग्रेसला पुढे न्यावे लागेल. याशिवाय मराठा ओबीसीमधील काँग्रेसपासून दुरावलेल्या घटकांनाही पुन्हा जवळ आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. त्याचबरोबर काँग्रेस जनांमधील मरगळ घालवण्यासाठी नवा कार्यक्रम द्यावा लागेल. हे बघता harshwardhan sapkal यांच्या पुढील आव्हानं नक्कीच खडतर असतील. सपकाळ यात खरे उतरतील काय? काँग्रेसला पुन्हा चांगले दिवस येतील काय? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.